वडापाव खायला या, गरमागरम वडापाव. पावसाळ्यामध्ये मार्लेश्वराचं दर्शन घेणं म्हणजे स्वर्गाहून सुंदर. जोरदार असा पाऊस आलाय मंडळी. आणि इकडे ॲक्च्युली हे सह्याद्रीत एकदम टोकाला असल्यामुळे इकडे शक्यतो पावसाच्या दिवसात पाऊस हा पडतच असतो. भजी खायला या, भजी खाऊया, मस्त चहा पिऊया. काय विकास? नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपार झालं आहे, जेवण वगैरे आवरलं आहे आणि आता सगळी मित्रमंडळी आम्ही निघालेलो आहे खास महादेवांच्या दर्शनाला मार्लेश्वरला निघालो आहे. गा गावाला फेरफटका बराच झाला, तरी जरा गाव अजून तुम्ही फिरलातच नाही, म्हणजे फक्त गावातलं इंटरनल इंटरनल भाग फिरले, गावाच्या अशा सराउंडिंग अजून काही फिरले नाहीत.
गाव फिरलो म्हणजे वरच्यावर फिरलो. वरच्यावर फिरलो.
तर काहीतरी येतील निवांत फिरायला, येशील ना?
मग मला काय सांगायला लागतो.
तुला काय सांगायला वय? <laughs> तर आता घर बनलेला.
आता घर बनले.
तर चला मंडळी, इथून आपलं संगमेश्वर अठरा किलोमीटर आणि तिथून परत एक साधारण चाळीस एक किलोमीटरचा प्रवास, म्हणजे एक पन्नास एक किलोमीटर पन्नास साठ किलोमीटरचा प्रवास आहे. मार्लेश्वरला पोहोचू, दर्शन घेऊ, धबधबा अतिसुंदर असेल आज. तर चला निघूया, प्रवासाला सुरुवात करूया. चला प्रवासाला सुरुवात झाली आहे. आज महादेवांचं दर्शन घेण्यासाठी सर्व मित्रमंडळी निघाले. कोण कोण पहिल्यांदा आहे?
मी पहिला.
हाच एकटाच आहे. तू पण?
मी पण पहिल्यांदा.
तू पण पहिल्यांदा?
नाही, मी वरती नाही गेलो, खालपर्यंत लोकांना सोडून गेलो.
ओके. गणपती बाप्पा.
हो.
आपला पायरीचं झाड आणि आजूबाजूचा परिसर बघू शकताय, मस्त झालाय. आपली अंधेरी गाडी, हो
अरे अंधेरीची गाडी, राहुलची गावची गाडी.
अंधेरी गाडी गेली.
काका धन्यवाद.
या ठिकाणी कसं आहे, रस्ते कमी असतात, मग असं पाठीपुढे करून जागा द्यावी लागते.
नाही, सहसा मोठ्या गाड्यांना जागा द्यावी, बारकीला एक वेळेस चालून जातं, मोठ्यांना द्यावी, मोठ्या गाड्यांना पहिली जागा द्यावी.
हो, ऑफिशियल ऑफिशियल नियम, कमीपणा घ्यावा बारक्याने.
हो
मुंबई गोवा हायवेला एंट्री झालेली आहे. राईट साईडला मुंबई संगमेश्वर रेल्वे स्टेशन आणि आपण आता सरळ चाललो आहे संगमेश्वरच्या दिशेने, म्हणजे स्टँडच्या दिशेने. संगमेश्वर स्टँडवरून लेफ्ट घ्यायचं आपल्याला आणि देवरुख मार्गे मार्लेश्वर गाठायचं आहे. शॉर्टकटने आलेला आहे. समोर बघताय दादासाहेब सरफरे विद्यालय. आमच्या हायस्कूलच्या इकडे हे व्हायच्या खो खोच्या वगैरे स्पर्धा वगैरे.
हो,
आठवणीतलं कॉलेज
ते पोरं खो खोच खेळतात.
होय ना.
चला देवरुखला आलेला आहे. ही जी एस टी जाते ना ती स्टँडला निघाले आणि मार्केट एरिया तो आहे. इकडून तुम्ही जाण्याचा शक्यतो टाळा जर मार्लेश्वरला जात आहे तर. राईट मारायचा आणि मग लेफ्ट घ्यायचा, कारण मार्केटने गेलं तर काहीतरी जाम लागला ना तर अटकायला होतं. त्यामुळे हा सरळ रोड आहे. आणि इकडे राईट साईडला आहे ना सी एन जी आणि पेट्रोल पंप पण आहे.
पाऊस आला, पाऊस.
एकुलता एक इथला या पट्ट्यातला एकुलता एक आधार आहे.
एकुलता एक आधार.
तर ॲक्च्युली इथे पण आम्ही येणार होतो सी एन जी भरायला, इथेच येणार होतो, पण म्हटलेलं डिंगणीला गेलं तर बेटर आहे, कारण तिथे तुम्हाला कधीही मिळतं, ऑनलाईन आहे तिकडे. हे बघा हा पेट्रोल पंप,
इथे पण आहे का? हा इथे.
हो आहे सी एन जी इथे
हो, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे नशीब. चला आलेला आहे मार्लेश्वर फाट्यावर. तर इथून मार्लेश्वर आहे सतरा किलोमीटर. आणि इकडे हा जो रोड गेला ना समोर हा आहे साखरपा रोड. तर देवरुखवरून साखरपा रोडला जाताना तुम्ही मार्लेश्वरला जाऊ शकताय. तर आता इथे थोडं वडापाव वगैरे खाऊया आणि मग महादेवांच्या दर्शनाला जाऊया. गरमागरम वडापाव आहेत? अच्छा, वडापाव खायला या, गरमागरम वडापाव. चला वडापाव खाऊन झालेला आहे, आता थेट जाऊया. हर हर महादेव,
हर हर महादेव. जय शंभो.
जय शंभो. तर सतरा किलोमीटरचं अंतर आहे, पटापट जाऊया. पाऊस पण सुरू झाला आहे. ॲक्च्युली पटापट नका जाऊ, हा जो रोड आहे ना थोडासा वळणा वळणाचा आहे, थोडीशी चढण आहे उतरण आहे, त्यामुळे सावकाश जावा, निवांत जावा.
Okay
okay.
Okay okay.
तर हा इकडे एक फाटा आहे, राईट साईडला कळकदरा मार्ग तुम्ही जाऊ शकता कोल्हापूरला, आणि हा इकडे लेफ्ट आहे maral. या फाट्यापासून साधारण चार किलोमीटर.
तीस रुपये
तीस रुपये गाडीचे पैसे. अच्छा,
नाही,
सुट्ट्या आहेत का?
पर्यट पर्यटक शुल्क.
तीस रुपये तीस
छुट्टा पैसा निकालो, छुट्टा पैसा निकालो, कॅश निकालो.
आहेत काढ बघ.
नाही गाडीचे घेता ना
गाडीमध्ये जेवढे असतील तेवढ्यांचे.
तीस रुपये, मग एकाचे सहा रुपये काय?
हो हो, आता तसंच समजायचं, पण तसं त्यांनी ठरवलेलं आहे. आम्ही आम्ही नव्हे,
नाही
नाही रे, तुमचं
बुकिंग
मग ती
विचारलं.
तसं दिलं आहे.
नाही, जस्ट माहितीसाठी सांगतोय.
हो बरोबर, म्हणजे त्या हिशोबात तुमच्या गाडीत आता दहा असू देत, त्या गाडी फोर व्हीलरमध्ये
हां तर मग
प्रत्येक गाडी तीस रुपये.
तीसच घेणार.
तरी सुद्धा तीसच.
अच्छा तीसच रुपये घेणार.
हो हो,
ओके. आणि बाईकवाल्यांसाठी काय का दहा रुपये.
दहा रुपये.
माहिती सांगायला
मग बाईकवर दोघे असो, एक असो नाही तर तीन असो.
ओके, दहा रुपये बाईकसाठी, दहा रुपये फोर व्हीलरसाठी किंवा गाडीसाठी तीस रुपये. गेटवरती आपण तीस रुपये दिले त्याचा पर्यटक चार्ज म्हणून. तर इकडे पार्किंग वगैरे फ्री आहे, पार्किंगचे काही पैसे नाही द्यायला लागत. आणि या बाजूला ही नदी आहे ना, तर हीच ती नदी, वरचा जो वॉटरफॉल येतो तर त्याची पुढे ही नदी बनते. ही बघा, भरपूर पाणी आहे, धबधबा एकदम आहे ना ओसंडून वाहत असेल. ॲक्च्युली माकडं भरपूर आहे तिकडे, तर हातात पिशव्या वगैरे शक्यतो ठेवूच नका, ते येतात काहीतरी खाण्याच्या आशेने. तर इकडे या लेफ्ट साईडला भरपूर सारे हॉटेल्स वगैरे आहेत, नाश्ता वगैरे करू शकता. इकडे ॲक्च्युली झुणका भाकर खूप फेमस आहे, पन्नास रुपयामध्ये झुणका भाकर. छोटासा ट्रेक आहे, असं काय मोठा नाही, निवांतमध्ये तुम्ही जाऊ शकता. प्रसाद वगैरेची दुकान आहेत आजूबाजूला. नाश्ता इकडे, नाश्ता येतो येतो वरून येतो. हा सध्या नवीन रूल आहे एवढंच की अंगप्रदर्शक असभ्य, अशोभनीय व तोकडे वस्त्र तसेच असात्विक वेशभूषा करून मंदिरात प्रवेश करू नये. आणि हा टायमिंग सध्या झाला आहे मंदिराचा सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत. टोटल पाचशे तीस स्टेप्स आहेत, तर त्या चढत चढत निवांत जायचं आहे. बाजूला हॉटेल्स वगैरे आहेत, प्रसादाची दुकान आहेत, बाकी लेडीजसाठी शॉपिंग भरपूर आहे, अशी पण दुकान आहेत. लहान मुलांसाठी खेळणी आहेत. आता श्रावण येईल, श्रावणामध्ये इकडे भरपूर गर्दी असते आणि रोज असतेच आणि सर्व शॉप चालू पण असतात.
सर्व शॉप चालू असतो सर्व.
श्रावण सोमवारी बरीच गर्दी असते. श्रावणामध्ये देवरुखवरून एक्स्ट्रा गाड्या सोडल्या जातात, नॉर्मली कमी फ्रिक्वेन्सी आहे. इथे दरड येण्याची शक्यता असल्यामुळे रेंगाळत राहू नये अशा काही सूचना असतात ना, त्या पाळाव्यात. हे बघा, धबधबा बघायला छान वाटतं, पण वरती दगड कधी पण येऊ पण शकते. अरे नमस्कार.
आता घरात व्हिडिओ चाललेत ना ते.
होय होय होय, काम चालू केलं आज प्लास्टरचं.
आता परवा तुमचं ते प- पडव्या झाल्या ते बघितलेलं.
हो, अरे thank you.
आमचं मी रोज बघते तुमचं.
झालं दर्शन व्यवस्थित?
होय झालं.
गर्दी आहे नाही ना?
नाही.
अवनी आले असते तर पप्पा हे घ्या, पप्पा ते घ्या, हे बोल. मजा येते अवनीची. तर आपण आता एंट्री करतोय. समोर गेल्यानंतर जे काही दृश्य पाहायला मिळणार आहे ते अप्रतिम असणार आहे. निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे मार्लेश्वर मंदिर आहे आणि सुंदर असा धबधबा सुद्धा. श्री मार्लेश्वर देवस्थान maral येथे आपण पोहोचलो आहे आणि इथे फ्रीमध्ये चप्पल ठेवू शकतायत. इकडे बरेचसे शॉप आहेत, तिकडे सुद्धा तुम्ही ठेवू शकताय आणि तिथून काय थोडंफार खरेदी करू शकताय.
या सैन्यांपासून थोडंसं सावधान राहायचं. सैन्य जोरदार आहे, उतरतायत बघ कसे निवांत. सावधान म्हणजे काय?
शिकाऊ गडी बघ.
हां, हा शिकाऊ आहे.
काय काय बघतो बघतोय.
उतरायचं की नाही म्हणतोय.
देव काय देव काय बोलतो देव.
प्लॅ प्लॅस्टिकच्या बॅग वगैरे आहेत ना, जरा सांभाळून ठेवायच्या. मुल लेडीज लोकांनी पर्स शक्यतो सांभाळून ठेवा. एक नंबर व्ह्यू आहे, व्ह्यू मस्त आहे एकदम जबरदस्त असा हा धबधबा. याच्यासाठी आपण इकडे येत असतो खास करून. दिसतंय का समोर अप्रतिम असा धबधबा आणि त्याच्यावरती तर धबधब्यांचं पूर्ण असंख्य असे धबधबे आहेत. समोर म्हणजे जो धबधबा दिसतोय तिथे आपण उन्हाळ्यामध्ये धबधब्याच्या खाली जाऊ शकतो. पावसाळ्यामध्ये ही वाट बंद करतात. खाली दिसते का तुम्हाला? ही वाट पावसाळ्यामध्ये जाऊ शकत नाही आपण, कारण नदीचा फोर्स बघू शकताय तुम्ही. आजूबाजूचा परिसर बघा. तर पहिलं तर मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया, नंतर मग धबधब्याचा पण आनंद घेऊया. दर्शनाची वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सात. चला मंडळी, पाऊस जोरात आलाय, मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. आतमध्ये फोटोशूट काय अलाउड नाही आहे, त्यामुळं पहिलं दर्शन घेतो आणि मग बाहेरचा नजारा आहे तो पण अनुभवूया. हर हर महादेव. चला दर्शन झालंय. पीठ पहिल्यांदा आला तू? असं वाटलं भारी ना नजारा, म्हणजे एक नंबर.
मग येता येता तुझं दर्शन.
कसं कसं वाटतंय? गार गार वाटतंय. तर ॲक्च्युली व्ह्यू बघाल ना इकडे सर्वजण प्रेमात पडतात. तर इकडे मंदिरामध्ये दर्शन झालंय, तर आता थोडंसं बाहेरचा व्ह्यू घेऊया. पाऊस आलाय बरं आहे की बारीक बारीक. खालची नदी बघा, कसला धबधबा पडतोय, मस्त एकदम. आणि जिकडे बघाल ना तिकडे तुम्हाला धबधबेच धबधबे पाहायला मिळणार. समोरचा हा मार्लेश्वर धबधबा. पावसाळ्यामध्ये मार्लेश्वराचं दर्शन घेणं म्हणजे स्वर्गाहून सुंदर. बराच वेळ आम्ही इथे आहे, बराच वेळ फक्त निहाळत बसलो आहे निसर्गाचा चमत्कार. प्रत्येक बाजूने बघाल ना तिकडे धबधबेच धबधबे तुम्हाला पाहायला मिळतात. खूप अप्रतिम आणि सुंदर असा हा नजारा आहे, म्हणजे असं निघावंसंच वाटत नाही. मगाशी दर्शन घेतलं आम्ही, दर्शन घेण्या अगोदर धबधबा बघितला. हा पूर्ण जो काय सह्याद्रीचा परिसर आहे तो पाहिला. त्याच्यानंतर आता दर्शन घेतल्यानंतर सुद्धा परत आपण बघतोय धबधबे धबधबे आणि धबधबे.
उन्हाळ्यामध्ये पण आपला एखादी तरी वेळेस दर्शन होतं इकडे, पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण येतो. कधी इकडे जर संगमेश्वर देवरुख पट्ट्याला येत आहे, साखरप्याला जात आहे तर नक्कीच आतमध्ये येऊन महादेवांचं सुद्धा दर्शन घ्या. किती वेळा आलं तरी मन भरत नाही असं हे ठिकाण. आणि महादेवांच्या मंदिरापाशी एक जी काय पॉझिटिव्ह एनर्जी असते ती काय वेगळीच असते. जोरदार असा पाऊस आलाय मंडळी. आणि इकडे ॲक्च्युली हे सह्याद्रीत एकदम टोकाला असल्यामुळे इकडे शक्यतो पावसाच्या दिवसात पाऊस पडतच असतो. ढग वगैरे वाजतायत एकदम, विजा कडाडतायत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चला मंडळी, पाऊस आलाय, थोडा वेळ थांबूया आणि मग निघूया. इथे असं बघतच राहावंसं वाटतंय, निघावंसं का वाटत नाही आहे. आणि एवढं सुंदर दृश्य आपल्याला जेव्हा पाहायला मिळतं तेव्हा कोणाला असं निघावंसं वाटणार आहे. भरपूर मोठा पाऊस आलाय, थांबावं लागणार आहे. चला फायनली निघालेला आहे परतीच्या प्रवासाला, खाली जाऊया आता. पाऊस कसला आलाय भयंकर, जोरदार पाऊस आलाय. आणि इथे गेट जवळचा तो धबधबा आहे तो पण ऍक्टिव्ह झाला. मगाशी एकदम पाणी एवढं नव्हतं, आता एकदम ऍक्टिव्ह झालाय. पर्यटक येत आहेत अजून पण. भयंकर आहे पाऊस. आणि इकडे शॉपिंग वगैरे तुम्ही करू शकताय काय पाहिजे ते. पाऊस काय थांबत नाही, आम्ही चालतोय चालतोय, खाली खाली चालत निघालोय, पण पाऊस आहे काय थांबायचं नाव घेत नाही. हवा पण तेवढी सुटले. आता एवढा पाऊस पडत होता, आता एक त्यातला थेंब नाही. खरंच पाऊस पडत होता काय
वाटत पण नाही पाऊस पडत होता. हे बघ, गायब एक थेंब नाही.
पूर्ण काय म्हणजे एक त्याचा थेंब पडत नाही. हा बघा काय बोलायचं, असो चांगलं आहे. चला पटापट खाली.
म्हणजे सह्याद्रीमध्ये प्रत्येक सेकंद सेकंदाला वातावरण बदलत असतं.
हो हो हो
हे काय काय लोक जातात ना हे ट्रेक वगैरे हे पडतात ना, हे तेच अंदाज घेत नाही.
हम्म हो
मला वाटतं अरे चांगलं आहे, अरे अचानक वारा वादळ येते, पूर्ण धुकं दिसत पण नाही खालचं काय.
येत मग काळजी घ्यायची.
आणि हे
खवा चकली आहे.
किती
हे पन्नासचा आहे, शंभरचा आहे.
हेच घ्या.
हम्म घे.
आणि काय आहे दुसरं?
लाडू आहे, शेव लाडू, बुंदी लाडू, चकली आहे.
हे कसे आहे?
पन्नास किलो.
काय आहे, खाजा वगैरे आहे का?
रसगुल्ले.
तो खाजा टाईपचा आहे.
नाही, चांगले आहे, चांगलं वाटतं. बरं हे दोन घेतो मी, तुला काय घेतो?
ज्यात एक गुलाबजाम गुलाबजाम
हे दोन दे मला.
गुलाबजामुन आहेत ते रसातले.
हम्म.
मला तुम्हाला.
नाश्ता करूया. अवनीची जाम मजा झाली असती. अवनीला घेऊन येतो पावसाळ्यामध्ये. अवनीची म्हटलं मजा झाली असती.
हा
हे पप्पा हे बघ.
काय तसं नाही पप्पा, हे बघ.
असे करते मी.
पाणी वाढलं. मगाशी आम्ही गेलो तर एवढं पाणी नव्हतं, आता पाऊस जोरदार चालू झालाय, निघालेलंच बरं. तर आता खाली जातोय, काहीतरी नाश्ता चहा वगैरे पिऊया आणि मग निघूया घरी. तर इकडे पार्किंगच्या इथे बरेचसे हॉटेल्स आहेत जिथे तुम्हाला मिनिमम रेट्समध्ये सगळं काही मिळतं. खास करून मगाशी मी सांगितल्याप्रमाणे झुणका भाकर, त्याच्यानंतर कांदा भजी.
कसा बस
कांदा भजी गरम गरम आहे वाटतं, आत्ताच काढलंय जस्ट.
मध्यम काढतो, लगेच देत आहे.
एक नंबर.
किती पाहिजे बोला.
हे किती प्लेट घ्यायची रे? दोन घेऊया प्लेट, दोन प्लेट घेऊया, दोन प्लेट द्या.
बसा.
कशी आहे कांदा भजी?
पन्नास रुपये, सात बजे.
पन्नास रुपये. तुम्ही काका कुठचे, इथचेच का?
सावंत मारळ.
मारवाडचे इथलेच ना, गावातले?
गावातलं तुम्ही सर.
हां सही आहे. आम्ही संगमेश्वर निवळी. होय होय. चला मस्त गरमागरम द्या. चहा वगैरे पण आहे ना? भजी द्या मग पाच चहा द्या नंतर. दोन कांदा भजी बोललोय आणि पाच चहा बोललोय, दुसरं नाही. आता गरमागरम कांदा भजी आहे, खाऊया. एवढं पाणी वाढलंय बघा. आता नाश्ता करायला एका हॉटेलमध्ये थांबलोय, त्याच्या पाठीमागचा हा बॅकग्राऊंड एक नंबर वाटतंय. मस्त थंड वातावरण झालंय आणि असं हा वरून मार्लेश्वर धबधब्याकडून येणार हे पाणी, आणि हे दिलंय मस्त केलंय, जाळी लावलंय ते बरं केलंय.
बऱ्यापैकी भेटतात.
भजी खायला या, भजी खाऊया, मस्त चहा पिऊया. काय विकास?
हो.
मस्त गरमागरम
मध्ये काय मध्ये खाली फिरून जा माझ्या.
नाश्ता झालाय, चहा प्यायला या, चहा पिऊया, मस्त गरम होऊया, मग प्रवास सुरू करू. चला मंडळी, अशा प्रकारे छान असा नाश्ता झाला, चहा प्यायलेलं आणि महादेवांचं सुद्धा छान असं दर्शन झालंय. मस्त देवस्थान आहे, पावसाळ्यामध्ये तर अप्रतिम देवस्थान सुद्धा गुंफेमध्ये आहे ना. महादेवांची म्हणजेच मार्लेश्वर आणि मल्लिकार्जुन यांची पिंडी आहे आणि नंदी पण आहेत पुढे. अप्रतिम असं आतलं पण दृश्य असतं. तर दर्शन मंडळी छान असं झालेलं आहे. कधी या पट्ट्याला येत आहे संगमेश्वर, रत्नागिरी, देवरुख किंवा साखरपाच्या आसपास, तर नक्कीच मार्लेश्वरला या आणि महादेवांचं दर्शन घ्या. धबधबा पहा, एकदम असा सुंदर आणि लक्षात राहणारा असा धबधबा. तर चला मंडळी, आता आम्ही परतीचा प्रवास चालू करतोय. तर संध्याकाळ पण झाले आणि इथे येत आहे. तर आता कमिटीच्या नियमानुसार इथे बाईकचे दहा रुपये आणि फोर व्हीलरचे वगैरे तीस रुपये असा हा पर्यटन चार्ज आहे. आणि वरती पोशाख तुमचा व्यवस्थित असावा, म्हणजे असं दिखावा करण्यासारखं असं काही नसावं, पूर्ण कपडे परिधान करा असा नियम आहे. आणि बाकी टायमिंग जो आहे सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत. तर चला मंडळी, एवढा अपडेट देऊन ह्या वर्षीचा हा आपला मार्लेश्वर देवस्थानाचा खास व्हिडिओ संपवतोय. पावसामध्ये मंडळी इकडे तिकडे फिरायला काळजी घ्या, घरात आपलं कोणतरी वाट बघत असं लक्षात राहू दे आणि फिरायला जा, पावसाचा आनंद घ्या, सगळं करा पण काळजी घ्या. चला बाय बाय.